माल्यार्पण करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी. नामस्मरणानं आपल्या आयुष्यातील सकल विघ्नांचा नाश होतो. तो लाडका गणपती बाप्पा, ज्याचं पूजन आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय, आपल्या सगळ्यांना विनंती करेन की एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सभागृहामध्ये प्रवेश करणाऱ्या आदरणीय प्रशांत दादांचं स्वागत करूया. मी प्रशांत, यानंतर मी स्थानिक कार्यकर्त्यांना विनंती करेन की या ठिकाणी उपस्थित रविशेठ भगत यांना मी प्रास्ताविक करायला सांगितलं, पण त्यांनी सांगितलं तुम्ही करताय. भोईर, अवधेश भोईर, रोशन भोईर, गायनाथ भोईर, नारायण भोईर, अनिल घरत, अनुज भोईर, प्रकाश सत्कार होईल, पक्षप्रवेश होईल. बाकीच्यांचा सत्कार किंवा बाकीच्यांचा पक्षप्रवेश केक कापल्यानंतर होईल. उमेश भोईर, मिलिंद ठाकूर, अंकुश भोईर, रणधीर भोईर, सतीश उलवेकर, पंकज उलवेकर, नामदेव भोईर, स्वामी ठाकूर, गोपीनाथ भोईर. त्याचबरोबर चंद्रकांत भोईर, भरत भोईर. Happy birthday to you. Happy birthday, Prabhu Anna. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, Anna. Happy birthday to you, Anna. Happy birthday, dear Anna. Happy birthday to you. To you, Anna. Happy birthday.
मोठ्या उत्साहानं साजरा होतोय या वाढदिवसासाठी. एवढं छान काम प्रभू. भारतीय जनता पार्टीचे रायगड
सुखदुःख समजून घ्या पहिला तर ते सांगतो. आणि सन्माननीय आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे बालासाहेब पाटील साहेब आणि आमचे सर्वांचे आधारस्तंभ आमचे जयंत म्हात्रे साहेब आणि सर्वच मान्यवर, त्यांना सर्वांना माझे खरंच पहिल्यापासून मी त्यांचे आभार मानतो. तर तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन आमचा एवढं मोठं स्वराला आले. आता थोडंसं बोला असं वाटतं तर दादा, आज खरंच तुम्हाला सांगतो मी का आज आम्ही जिंकला, कारण की खिडूकपाडा गाव एक असा होता तर तो म्हणजे पनवेल तालुक्यामध्ये कुठेही असू दे, कुठलाही इलेक्शन असू दे, पण आमच्या गावाला असं वाटतं की तो सीट येणार तो आमच्यापासून येणार आहे ना. आज खरं सांगतो तुम्हाला, तो आज संघर्ष संपला आणि त्या संघर्षामधून मी बाहेर आलो. कारण का मी प्रत्येक इलेक्शन लागला का मी एक विचार करत होतो, आता लोकांना कसे समजवायचे आणि ही भावना कशी आवरायची, कुठल्या पद्धतीने लोकांना मान मान सन्मान देऊन, जे लोक एवढे वर्ष मला भेटतात, मान सन्मान देतात, पण आज इलेक्शन लागल्यानंतर ही लोक माझ्याकडे वाईट नजर बघतात. आणि कुठे काही लोक अशी पण असतात, कारण 25 वर्ष मी विरोधात काम केलेलं आहे, तर ती लोक काही नसताना पण दादाने कधी कधी असं होतं का दादाला माझी चुकीची कंप्लेंट जायची. पण आज मला दादा भेटले, बीजेपी पक्ष एवढा मोठा भेटला, तर माझा संघर्ष संपला. आणि आज मला एवढा आनंद आहे का मी बीजेपी पक्षात आलो आहे. मी माझा एक डायलॉग आहे, तुम्ही मारणार का माझी आज कॉलर टाईट आहे, तर मी त्या गोष्टीमध्ये कुठेच हरलो नाही, कुठेच कमी पडलो नाही. आणि माझे जे कार्यक्रम आहेत, आज तुम्ही बघता, सर्व पत्रकार मंडळी आहे, सर्व लोक बघतात का आज मी कार्यक्रम करत आलो आहे. आणि मी कार्यक्रम करणारा म्हणजे ही सगळी मंडळी सर्व आहेत, कारण की राजकारणामध्ये समजा आज इकडे एक तिकडं आलो तर त्याच्यामध्ये कार्यकर्ता कधी नसतो, पण पत्रकार मंडळी सर्वमध्ये असतो, तर पत्रकार मंडळीला सर्व काही काम दिसतो. तर मी कार्यक्रम करतो, कार्य करतो, मला दादापासून माझी काही मागणी नाही, मला काहीच नको, मला फक्त मान सन्मान पाहिजे. तो दादानी 100% दिला आणि आमच्या सगळ्या पक्षाने आम्हाला मान सन्मान दिला आहे. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आमच्यासाठी, कारण की आपण एवढे एवढे वर्ष बघतोय प्रशांत ठाकूर साहेब, बालासाहेब पाटील साहेब आणि आमची आता जैन म्हात्रे साहेब आता आमच्याच पक्षात होते, आम्ही सर्व एकत्र मंडळी होतो, तर आम्ही त्यांना लहानापासून बघत आलोय. तर आपण बीजेपी पक्षांचे नेतृत्व कधी बघितलं नव्हता जवळशी. आज खिडूकपाडा गावाला सर्वांना सांगतो मी आणि आवाहन करतो का खरंच दादा, प्रशांत दादा आपण बघतोय का काय नेतृत्व आहे, काय काम आहे. आणि तुम्हाला मी दोन आश्वासन देऊ शकतो, ते तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा. दोन आश्वासन काय आहेत ते. पहिला
सर्वांचे लाडके सहकारी आणि त्याचबरोबर समाजाच्या प्रत्येक घटकाची काळजी घेणारे, समाजाची सातत्यानं सेवा करणारे आपल्या सर्वांचे सहकारी प्रभुदास अण्णा भोईर यांच्या 25व्या कितवा?
22.
कितवा वाढदिवस आहे?
22, 22.
37, 37व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम संपन्न होत आहेत. सकाळी सुरुवात गावातील शालेय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमातून झाली. 50,000चा चेक त्यांनी शाळेला दिला आणि त्याचबरोबर विविधांगी कार्यक्रम दिवसभर चालू आहे. आता याही कार्यक्रमामध्ये पत्रकारांना त्यांच्या माध्यमातून मेडिकल पॉलिसीचं, इन्शुरन्सचं या ठिकाणी वितरण करण्यात येणार आहे. अशा या विविधांगी कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, ज्येष्ठ नेते सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाश कोळीजी, म्हाडाचे सभापती सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील आमचे सन्माननीय नितीनभाई पाटील, मंडळाचे कळंबोलीचे अध्यक्ष अमर पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व नेते मंडळींची नावं मला घ्यायची आहेत, त्या सगळ्यांची नावं या ठिकाणी मी घेतली असं आपण सगळ्यांनी गृहीत धरावं. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू अण्णांचा वाढदिवस जसा साजरा होतोय, त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि प्रभू अण्णांची एक इच्छा होती की मला जितकी समाजाची सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रयत्न करेन, पण ती सेवा करत असताना माझ्या बरोबर आजवर माझा गाव राहिला आहे, या पुढे सुद्धा माझा गाव, माझा परिवार माझ्यासोबत राहिला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आग्रह केला आणि म्हणून आज ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय ते सुरेश शेठ भोईर, त्याचबरोबरीनं देवीदास भोईर, गोपीनाथ भोईर, नामदेव भोईर, प्रकाश उलवेकर, सर्व त्यांचे सहकारी, सर्व ज्यांचा आत्ता प्रवेश झाला, आणखी होणार आहे, ज्यांचा प्रवेश करण्यासाठी म्हणून मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय सहकारी उपस्थित आहेत, असे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मी नावं घेतली नाही कारण स्वागताला 15 एक मिनटं गेली आणि पुन्हा आता नावं घेताना आणखी वेळ जाईल. माझ्यानंतर मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, पण मी सर्व आपल्या सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रभू अण्णांनी ज्या पद्धतीनं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वाढदिवस साजरा केला, अगदी काही दिवसापूर्वी रामशेठ ठाकूर साहेबांचा वाढदिवस आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय की 74 वर्ष पूर्ण झाली, 75 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होईल. तर या कालावधीमध्ये सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आपण हाती घेतोय. प्रभू अण्णांनी आग्रह धरला की या वाढदिवसाच्या निमित्तानं मला 1000 हेल्मेटचं वितरण करायचं आहे आणि तेही कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. मी प्रभू अण्णांचं त्याबद्दल देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हा जो त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाच्या मुळं अनेक लोकांची मनं ती त्यांनी जिंकलेली आहेत. आणि जसं आज हरेश मोकल यांनी सांगितलं की त्यांनी जे भाषण केलं, ते म्हणाले मला भाषणाची सवय नाही, पण त्यांनी भाषण केल्यावर मला वाटलं ते बोलतात हे काय खरं नाही. भाषण करण्याची वर्षानुवर्ष एखाद्याला सवय असावी, इतक्या सहजतेनं प्रभू अण्णांनी आपले विचार मांडले, त्याबद्दल मी त्यांचं या निमित्तानं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि या देशाचं आपलं नेतृत्व आहे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारला 11 वर्ष केंद्रामध्ये पूर्ण झाली आणि त्याला भारतीय जनता पार्टी या 11 वर्षाचं वर्णन कसं करतो, तर सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची 11 वर्ष असं या 11 वर्षाचं वर्णन करतो. गेल्या 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींना आपल्यापैकी किती जणांनी किती वेळा मतदान केलं मला माहिती नाही. 2014 साली मोदीजी जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा या देशामध्ये 282 फक्त खासदार निवडून आले होते. पण हळूहळू देशातल्या जनतेचा त्यांच्यावरती विश्वास बसत गेला. तर मोदीजी जे बोलतात ते करून दाखवतात आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वांचा या ठिकाणी आवडता पक्ष बनत चालला आहे. आज जगामध्ये सगळ्यात जास्त सदस्य हे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे सदस्य आहे आणि त्याच्यामध्ये सुरेश शेठ तुम्ही आणि तुमच्या बरोबर सगळे सहकारी आज या ठिकाणी प्रवेश करतायत. मी पुन्हा एकदा या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण मिळून एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीचं काम करू. म्हणजे काय करू, तर आपापल्या परिसरातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवू, त्यांच्या समस्या सोडवताना त्यांना वेगवेगळ्या सुविधा देऊ. कुठं महापालिकेच्या माध्यमातून असेल, कुठे पंचायत समिती, जिल्हा परिषद, या राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजना या आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचू. तेव्हा खऱ्या अर्थानं या लोकांचा दुवा हा तुम्हाला आम्हाला मिळेल, म्हणजे भारतीय जनता पार्टीला मिळेल. आणि त्यासाठी आज प्रभू अण्णांनी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला आहेत, पण या ठिकाणी मी ज्या पक्षात आहे माझा परिवार सुद्धा त्या ठिकाणी आला पाहिजे, आनंदाने आम्ही एकत्र काम केलं पाहिजे. आणि या भावनेतून त्यांनी या कार्यक्रमाच्यासाठी या ठिकाणी जी सज्जता केली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या वाढदिवसाला जो इतरांचा विचार करतो, आपल्या वाढदिवसाला जो समाजासाठी करतो, तो खऱ्या अर्थानं समाजाच्या उपयोगाला येत असतो. त्याच पद्धतीनं प्रभू अण्णा तुमच्या माध्यमातून समाजाची ही सेवा सातत्यानं घडत राहो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि तुमचं तुमच्या बरोबरीनं या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन करत असताना ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केला आहे त्या सगळ्यांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.